शिरोली नागाव परिसरात गणरायाचं मोठ्या उत्साहात आगमन. आज नागाव, शिरोली, टोप, शिये, मौजे वडगाव परिसरात गणरायाचं मोठ्या उत्साहात आगमन झालं. सार्वजनिक मंडळाच्या गणेश मूर्ती बापट कॅम्प कोल्हापूर तसेच पेठ वडगाव येथून आणण्यात आल्या. काही मंडळांनी आदल्या दिवशी गणेश मूर्ती साधेपणाने आणून ठेवल्या आहेत. काही मंडळांनी ढोल ताशाच्या गजरात गणरायाचं स्वागत केलं. जास्तीत जास्त मंडळांनी अत्यंत साधेपणानं गणरायाचे जय जयकार करत स्वागत केले.
सकाळपासून घरगुती गणेश मूर्ती आणण्यासाठी गर्दी केली होती. काही जण सहकुटुंब गणेश मूर्ती आणण्यासाठी आले होते. विशेषतः बालचमूंचा उत्साह मोठा होता. कपाळावर भगवी पट्टी बांधून गणरायाच्या घोषणा देण्यात बालचमू आघाडीवर होते. बाप्पासोबत सेल्फी घेत गणरायाच्या आगमनाप्रित्यर्थ सगळीकडे माहोल एकदम उत्साहित व आल्हाददायक होता. विशेष करून बापट कॅम्प येथे पोलिसांनी गणेश मूर्ती आणण्यासाठी येणाऱ्यांसाठी वेगळा मार्ग व गणेश मूर्ती घेऊन जाणाऱ्यांसाठी वेगळा मार्ग अशी एकेरी वाहतूक व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे वाहतुकीची फारशी कोंडी झाली नव्हती. यावेळी शिरोली एमआयडीसी पोलिसांचा ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात होता. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.